शहर स्वच्छ सुंदर करण्यासाठी बॅनरच्या जागा निश्चित केल्या होत्या. तसेच ज्यांनी या जागांव्यतिरिक्त अन्य ठिकाणी बॅनर लावले त्यांच्यावर महानगरपालिका प्रशासनाने कारवाई केली. त्यानंतरही छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राजकीय नेते मंडळींसह अन्य जणांचेही होर्डिंग्ज बॅनर दिसून येत आहे. यावर लवकरच कारवाई करणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं प्राप्त झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील अनधिकृत बॅनरमुळे स्वच्छ शहराच्या संकल्पनेला हरताळ फासला जात असून मुख्य चौक, रस्त्यांसह सर्व विद्रुपीकरणाचं चित्र दिसून येत आहे. याकडे महानगरपालिकेने वेळीच लक्ष दिले नसल्याने ही स्थिती निर्माण झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अगोदर निवड केलेल्या बॅनर होल्डिंगच्या असलेल्या जागा व्यतिरिक्त अधिक जागांचं नियोजन केलं होतं. महानगरपालिकेच्या नियोजनामुळे होर्डिंग आणि बॅनरसाठी शहरातील ऐंशी जागा निश्चित केल्या होत्या. तसेच जागेनुसार आणि दिवसांप्रमाणे जाहिरात लावणाऱ्यांसाठी दर निश्चित केले होते. त्यासाठी या ठिकाणी बॅनर आणि होर्डिंग लावण्याचे धोरण तयार केले होते. त्याचबरोबर अनधिकृत बॅनर लावणाऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात दंड लावून त्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही याकडे सर्वांचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत असल्याने यावर संयुक्तरित्या कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं चर्चा सुरू असून लवकरच यासाठी विशेष धडक मोहीम राबवली जाणार असल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. यासाठी वॉर्ड अधिकारी झोन निहाय अनधिकृत बॅनरवर कारवाई करण्यासाठी वॉर्ड अधिकाऱ्यांना सर्वेसाठी आदेश दिलेले आहेत. त्याचा झोन निहाय सर्वेक्षण झाल्यानंतर एकत्रितरित्या पूर्ण शहरभर धडक मोहीम राबवली जाणार आहे.